निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
म्हाळुंगी नदीवरील पुलाचं अपूर्ण काम लवकर पूर्ण करा, आमदार अमोल खताळ यांचे पालिका प्रशासन आणि ठेकेदारांना निर्देश. संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदीवर उभारण्यात आलेल्या नवीन पुलाचं काम अंतिम टप्प्यात असून उर्वरित अपूर्ण काम दहा जूनपर्यंत पूर्ण करण्यात यावं, असे स्पष्ट निर्देश आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर नगर परिषद प्रशासनास व संबंधित ठेकेदारास दिले आहेत. शहरातील स्वामी समर्थ मंदिर ते साई मंदिर या पुलाच्या कामाची काल गुरुवारी सकाळी आमदार खताळ यांनी पाहणी केली. म्हाळुंगी नदीवरील पूल कोसळल्यानं अनेक वर्षे या परिसरातील नागरिक व विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या गंभीर समस्येची दखल घेत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निधीची मागणी केली. त्यांच्या प्रयत्नातून हे काम मंजूर झालं आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून ठेकेदारानं वेळेत काम पूर्ण केलं आहे. थोडेफार काम अपूर्ण राहिलं आहे. आठ ते दहा दिवसांमध्ये हे काम पूर्ण करून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या नव्याने बांधण्यात आलेल्या पुलाचं लोकार्पण करण्यात येईल, असा विश्वास यावेळी आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे.
समस्या आहे आणि काय आपण समाधान व्यक्त करतायत?
ते पैसे येते किती तेच माहित नाही.
नाही, आता या पुलाचं काम यापूर्वी स्थानिक नागरिकांची मागणी होती, आमच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी होती. हा पूल कोसळल्यानंतर बरेच दिवस तो रेंगाळलेला प्रश्न होता. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही मार्गीस लावून याला निधी उपलब्ध करून दिला होता. यापूर्वी सुद्धा या पुलाचं काम चालू असताना पाहणी करण्यासाठी आलो होतो. आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम झालंय. कामाबाबत सुद्धा वेळोवेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब असतील, तसेच कामाचे ठेकेदार जे आहेत त्यांनी सुद्धा कालावधी म्हणजे लवकरात लवकर जी मागणी होती जनतेची त्यानुसार काम चांगलं केलेलं आहे. त्यांना यापूर्वी सुद्धा ज्या कामामध्ये उणीवा होत्या त्या सूचना दिल्या होत्या, त्यामुळे हा आज पूर्ण पूल झाला आहे. एक आठ दहा दिवसाचं छोटं काम बाकी आहे, ते सुद्धा दहा तारखेपर्यंत शिवसाहेबांना सूचना दिल्यात का दहा तारखेपर्यंत हे काम पूर्ण झालं पाहिजे. हे काम पूर्ण झाल्यानंतर या जिल्ह्याचे आपल्या पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते याचा लोकार्पणाचा सोहळा आपण लवकरच आयोजित करतोय. आणि त्यानंतर सोळा तारखेला ज्यावेळेस या इथं परिसरात शाळा आहे, शाळेला जाणारे विविध विद्यार्थी, हजारोंनी विद्यार्थी इथून जात येत होते. गेले चार वर्ष तीन वर्ष त्यांना जो त्रास झाला त्या त्रासातून त्यांची मुक्तता, त्यामुळं सोळा तारखेला या पुलावरून विद्यार्थ्यांचं आपण स्वागत करून त्यांना पुढं हा पूल सुरू करत आहे.
साधारणपणे या लोकांच्या या परिसरातल्या काही मागण्या आहेत, त्याकडे कसं बघता आपण?
ते निश्चितच या भागाला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम या स्थानिक यापूर्वीच्या नेत्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून झालेलं आहे. त्यामुळं या भागातील जनतेला मी आपल्या माध्यमातून आश्वस्त करू इच्छितो का आपल्या जे काही छोटे मोठे जे प्रश्न आहेत, रस्त्याचे असेल, ड्रेनेजचे असेल, इथं धक्का भिंतीचा असेल, हे सुद्धा महायुती सरकारच्या माध्यमातून तडीस नेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं नुसता हाच भाग नाही तर संगमनेर शहरातील असेल, मतदारसंघातील, तालुक्यातील प्रत्येक भागाच्या विकासासाठी मी पूर्ण लक्ष देऊन आहे.
यावेळी त्यांच्या समवेत मुख्याधिकारी रामदास कोकरे, महायुतीचे नेते तथा ज्येष्ठ विधिज्ञ श्रीराम गणपुले, ज्ञानेश्वर करपे, कैलास वाकचौरे, शिरीष मुळे, कैलास लोणारी, ज्येष्ठ नेते अविनाश थोरात, दगाबाई धात्रक, कल्पना तांबे, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, कैलास कासार, सागर भोईर, प्रशांत वाडेकर, निलेश खोतम, लखन घोरपडे, विकास डमाळे, दिलीप अनाप, राहुल भोईर, शशांक नामन, सौरभ देशमुख, वरद बागुल, अश्विन परदेशी, सनी धारणकर, कृष्णा हसे तसेच साईनगर घोडेकरमळा पंपिंग स्टेशन परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.